राजेंद्र रुपचंद आहिरे महापारेषण कंपनीच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त. मालेगाव तालुक्यात वास्तव्यात असलेले राजेंद्र रुपचंद आहिरे हे गेल्या चौतीस वर्षापासून उपमुख्य तंत्रज्ञ महापारेषण एकशे बत्तीस के व्ही उपकेंद्र मालेगाव येथे कार्यरत होते. ते रविवार दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी महापारेषण कंपनीच्या चौतीस वर्ष प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राजेंद्र आहिरे सर यांचे लहान बंधू शरद आहिरे सर हे देखील मालेगाव महावितरण कंपनीत कार्यरत आहेत. अरुण आहिरे अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून तीनही बंधूंचे दिवस गेले, पण आज प्रत्येकाच्या मनावर त्यांनी ठसा उमटविला आहे. यावेळी राजेंद्र आहिरे यांनी त्यांचे लहान बंधू शरद आहिरे यांची कृतज्ञता व्यक्त केली व शरद आहिरे यांच्याविषयी बोलताना त्यांचे हृदय भारावून गेले. यावेळी कार्यक्रमास नाशिक, धुळे, मालेगाव, सटाणा, देवळा येथून अनेक मान्यवर उपस्थित होते. राजेंद्र रुपचंद आहिरे सर यांना पुढील वाटचालीस आमच्या S nine T V news परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
कधी थाप आहे, कधी रागवला तरी त्याची माया अमाप आहे. तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. जो कधी तिखट वागला तरी.
हो, मला खुर्ची नाही.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यानंतर आजच्या कार्यक्रमाचे.
काम केलेलं आहे. प्रशासनाशी ज्यावेळेस त्यांचा कधी संबंध यायचा तर इतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीमधल्या पॉझिटिव्हनेस व त्याला त्यांची सकारात्मक भूमिका घेऊनच त्यांनी काम केलेलं आहे व त्याच्यामुळे प्रशासनाला सकारात्मक काम करण्यासाठी नेहमीच त्यांची अमूल्य मदत झालेली आहे.
सर, राजेंद्र आहिरे यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. अक्षरशः आज त्यांच्या डोळ्यातनं अश्रू निघाले. काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
अ, त्यांची चौतीस वर्षाची जी प्रदीर्घ सेवा त्यांनी कंपनीमध्ये केली, चौतीस वर्षाची जी सेवा त्यांनी कंपनीमध्ये केली, त्या कंपनीच्या सेवा करत असताना त्यांना ज्या जुन्या आठवणी किंवा आपण काम करीत असताना जे वेगवेगळे अनुभव आले, त्यामुळे त्या अनुभव त्यांना आठवले असावेत आणि त्या अनुभव करत असताना त्यांना एकदम असा प्रश्न निर्माण झाला असेल की आता आपण उद्यापासून या कंपनीमध्ये नाही आहे.
आपल्यासोबत काम करत असताना त्यांच्यासोबत आलेला अनुभव?
त्यांचा जो स्वभाव होता तो अतिशय मनमिळाऊ होता. आपण आता आपण ऐकलंच की त्यांचे सामाजिक कार्यसुद्धा होते. त्यांनी कंपनीतील इतर कर्मचाऱ्यांसाठी वेळोवेळी त्यांचे काय प्रश्न असतील ते सुद्धा प्रशासनासमोर मांडलेले आहेत. तर त्यांचं जे कार्य होतं ते अतिशय उत्तम कार्य केलं त्यांनी, चांगले काम केली आणि कंपनी चांगली सेवा दिलेली आहे.
धन्यवाद.
मी माझे कार्यकारी अभियंता व ललित पाटील साहेब व भुसे साहेब यांनी खूप मला सांभाळलं आहे, त्याबद्दल त्यांचं व महापारेषण कंपनीचा मी खूप खूप धन्यवाद करतो.
जोरात बोला. आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, तुम्हाला कसं वाटतंय आज?
आभारी आहे. आज दुःखही वाटतं आणि आनंदही वाटतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.